जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सर्व सेवेकरी सर्व स्वामी सेवेकरी दादांना आणि ताईंना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपण सर्वजण या ना त्या कारणाने स्वामी सेवेत येतो. कधी आपली कौटुंबिक पार्श्वभूमी स्वामी सेवेची असते, तर कधी सहज मठात कुणाच्या तरी सोबतीने जाणे होते आणि स्वामी महाराजांची गोडी लागते, किंवा कधीतरी कुठल्याशा संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी कोणीतरी स्वा स्वामी सेवेचा मार्ग सांगतो आणि आपली स्वामी सेवा चालू होते. मग स्वामींची प्रचिती येते, स्वामी सेवेत गोडी वाटू लागते. आपल्या स्वामी ओम या चॅनेलच्या माध्यमातून प्रदीप दादा, राजेंद्र दादा, यशवंत दादा, सुनीताताई, अंजलीताई अशा या लोकांकडून सेवा मिळते, मार्गदर्शन लाभते. आपल्या विविध समस्यांवर आपल्याला सेवा दिली जाते आणि आपल्या संकटातून मुक्त होण्याचा मार्ग आपल्याला दाखवला जातो. स्वामी भक्त हो, आपण आपल्या स्वामींची सेवा करतोच. मग यात कधीकधी गुरुचरित्र पारायण, कालभैरवाष्टक स्तोत्र, स्वामींचा तारक मंत्र, विविध ग्रंथांचे पारायण, जप, व्रत अशा विविध सेवा दिल्या जातात आणि स्वामी नामाची गोडी वाढू लागते. भक्ती करण्याचा नाद जडतो. स्वामींचे छान छान अनुभव येतात, त्यांचे त्यांची प्रचिती येते. स्वामींचे निर्गुण स्वरूपातील अस्तित्व जाणवत राहते. परंतु ज्यांना स्वामींच्या सदेह स्वरूपातील परिस्पर्शाचा सहवास लाभला अशा अनेक स्वामी भक्तांनी त्यांचे विविध अनुभव अनेक ग्रंथात नमूद करून ठेवलेले आहेत. स्वामींचे अनेक साहित्यात खूप छान छान अनुभव लिखित स्वरूपात आहेत, परंतु ते सर्वच अनुभव, त्या सर्व छान छान गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. कधी वेळेअभावी आपल्याला विविध ग्रंथांचे पारायण करणे होत नाही.
स्वामींनी आपल्या सगु सगुण स्वरूपात खूप लीला केल्या, अनेकांना भयमुक्त केले, कित्येकांचे दुःख हरण केले, सर्वांना जे जे हवे ते ते दिले. धनार्थ्याला धन दिले, पुत्रार्थ्याला पुत्र दिले, मोक्षार्थ्याला गती मिळवून दिली. अगदी ज्याला जे सुख हवे होते ते सुख स्वामींनी दिले. अगदी प्राणीमात्रांवरही त्यांनी दया केली. ज्यांनी स्वामींवर अविश्वास दाखवला, शंका घेतली, अशा दुष्टांनाही स्वामींनी शिक्षा केली नाही, तर कृपादृष्टीने त्यांचाही स्वामींनी उद्धार केला. माणसांसोबतच मुक्या प्राण्यांवरही स्वामींनी खूप प्रेम केले आणि त्यांना मोक्ष मिळवून दिला. दहा एप्रिल रोजी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. म्हणजे आपल्या सर्वांसाठी ही खूप मोठी आनंदाची पर्वणी आहे. याच शुभदिनी आपण एक नवीन उपक्रम सुरू करत आहोत. स्वामींच्या विविध लीला आपण गोष्टी स्वरूपात ऐकणार आहोत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आज आपल्या स्वामींचा प्रकट दिन. आपण सर्वजण आतुरतेने वर्षभर या दिवसाची वाट पाहत असतो. स्वामी भक्तांसाठी आजचा प्रकट दिवस म्हणजे उत्साह आणि आनंदाची पर्वणी आहे. आज आपण आपल्या स्वामींच्या प्रकट दिनाची गोष्ट ऐकणार आहोत. श्री गुरुलीला अमृत या ग्रंथानुसार स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तगुरूंचे श्री श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे चौथे अवतार स्वरूप आहेत. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती गुप्त झाले आणि श्री स्वामी रूपी प्रकट झाले. ही कथा गुरुचरित्र ग्रंथात सविस्तर दिलेली आहे. स्वामींवर दृढ भक्ती आणि श्रद्धा असलेले अनेक स्वामी सेवेकरी, स्वामी भक्त देशातच काय तर विदेशातही आहेत. आपले स्वामी महाराज अठराशे छप्पन्नमध्ये अक्कलकोट येथे आले. त्याआधी त्यांनी पूर्ण भारतभर प्र भ्रमण केले, कैक लोकांचा उद्धार केला, विविध लीला केल्या, विविध चमत्कार केले. त्याबद्दल पुढे आपण जाणून घेणारच आहोत. परंतु आज प्रकट दिनानिमित्त आपण स्वामींच्या प्रकट दिनाची गोष्ट ऐकूया. अक्कलकोटमध्ये स्वामींनी दीर्घकाळ वास्तव्य केले. स्वामी म्हणजे दत्तगुरूंचा पूर्ण अवतार होता. चौदाशे एकोणसाठमध्ये माघ वद्य एक शके तेराशे ऐंशी रोजी श्री नृसिंह सरस्वती यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या आणि श्री शैल यात्रेचे निमित्त साधून कर्दळीवनी अदृश्य झाले. याच वनात त्यांनी तीनशे वर्ष तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले.
एक लाकूडतोड्या वनात लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटून ती वारुळावर पडली नि वारुळातून रक्ताची धार उडाली. स्वामी भक्त हो, हे फक्त निमित्त मात्र होते. आपले स्वामी महाराज त्या वारुळातून प्रकट झाले. त्यांच्या त्या अजानुबाहू दिव्य स्वरूपाचे स्वरूपाने लख प्रकाश पडला. त्यांच्या तेजाने लाकूडतोड्या मात्र घाबरला. तो गयावया करत स्वामींकडे क्षमा याचना करू लागला. स्वामींनी त्याला अभय दिले. तुझे कल्याण होईल असा कृपा आशीर्वाद त्यास दिला. ते देशाटनासाठी निघाले. देशाटन करीत करीत श्री स्वामी मंगळवेढ्यातून अश्विन महिन्यात अक्कलकोटच्या बुधवार पेठेत आले. या बुधवार पेठेतील असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर श्री स्वामी समर्थ महाराजा महाराज बसले होते. स्वामी महाराज बसले असताना रस्त्यावरून काही गुराखी चालले होते. त्यांना पाहून श्री स्वामी म्हणाले, काय हो, आम्ही तुमच्या गावात यावे का? तेव्हा ते गुराखी म्हणाले, नक्की या, आमच्या घरची भाजी भाकरी खा. परंतु श्री स्वामी महाराज गावात गेले नाहीत. उशाशी एक दगड घेऊन रात्रभर ते ओट्यावरच झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी श्री स्वामींच्या आगमनाचे वृत्त समजताच पुराणिक वगैरे मंडळी त्यांना भेटायला आली. त्यांनी आदराने स्वामींना मुजरा केला, आपल्या घरी नेले. पुराणिकांच्या पत्नी सौ नीराबाई यांनी स्वामींचे स्वागत केले नि बशीत लाडू खाण्यास दिला. स्वामी महाराजांनी आनंदाने तो लाडू भक्षण केला नि या उभयतांना उत्तम असे आशीर्वाद दिले. त्यानंतर श्री स्वामी महाराज जवळच्याच गणपती मंदिरात गेले. गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त समजताच गावकऱ्यांनी त्यांच्या दर्शनासाठी खूप गर्दी केली. स्वामींचा तो अजानुबाहू दिव्य देह पाहून, त्यांचे ते तेज पाहून जो तो अचंबित होत होता. कुणी हार, कुणी पेढे, श्रीफळ, शॉल स्वामींना अर्पण केले. साऱ्यांनी अत्यंत आदराने श्री स्वामी महाराजांना वंदन केले. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोटमध्ये आगमन झाले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, अशाच प्रकारे आपण स्वामींच्या विविध लीला आणि विविध गोष्टी हळूहळू ऐकणार आहोत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth.